होळीच्या सुट्टीचा फायदा घेत आम्ही निघालो रायगड किल्ल्याकडे. पनवेल ओलांडत पुणे एक्सप्रेस हायवे घेतला तेव्हा रस्त्यावरती धुक्याची चादर पसरली होती. खोपोलीनंतर पालीकडे जाणारा रस्ता घेतला तेव्हा समोर एक सुंदर सूर्योदय दिसला. पाचाडला पोचायला सकाळचे 11 वाजले. आधी ज्या माऊलीच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या जिजाऊ मातेच्या समाधीला भेट दिली. पारतंत्र्याच्या आणि अत्याचारांच्या अंधारातून Maharashtra ला मुक्त करण्यासाठी ज्यांनी एका युगपुरुषाला तयार केले, अशा या देवीचे तेज अनुभवण्यासाठी काही वेळ तिच्या समाधीसमोर शांतपणे उभे राहून तिच्या मूर्तीकडे पाहत राहिलो. यानंतर हिरकणीवाडीत येऊन पोहोचलो. रोपवेने रायगड गाठायचे ठरले होते. काही वेळ रोपवेच्या रांगेत गेला. अवघ्या 5 मिनिटात रायगडच्या दिंडी दरवाजाजवळ येऊन पोहोचलो आणि रायगड पाहायला सुरुवात केली. राण्यांचे महाल, पालखी दरवाजा, महाराजांचा राहता राजवाडा, नाणी पाडण्याची टाकसाल, गंगासागर तलाव हे सर्व पाहत राजदरबारात आलो. राजदरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतलं आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे निघालो. नगारखान्याहून बाहेर होळीच्या माळावरती चालत आलो की समोर दोन रांगांमध्ये 44 इमारतींचे पडके अवशेष दिसतात. यालाच बाजारपेठ असेही म्हणतात. ही बाजारपेठ पाहून छत्रपती शिवाजी महाराज व्यापारात आणि मुसद्दीपणात किती माहीर होते याचीच एक गोष्ट आठवली.
शिवकाळात रायगडाला व्यापारी महत्त्व होते. येथे व्यापार, महसूल आणि स्वराज्याच्या अर्थव्यवस्थेची मोठी हालचाल होत असे. राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी मुंबईच्या इंग्रजांकडून नाणी पाडायला आणि भांडी बनवायला काही तांबं विकत घेतलं. हा व्यवहार करत असताना महाराजांनी इंग्रजांना सांगितलं की रायगडावरती पैसे नाही, म्हणून आम्ही तुम्हाला एक हुंडी म्हणजे बिल ऑफ एक्सचेंज लिहून देतो. आम्हाला गोवलकोंड्याची चौथाई मिळते. आमची एक शाखा गोवलकोंड्याला आहे. ही हुंडी तिथे दाखवा आणि तुमचे पैसे तिथून घ्या. त्या काळी मुंबईच्या इंग्रजांचा कुरिअरवाला गोवलकोंड्याला थेट जात नसे. मुंबईच्या इंग्रजांनी तो कागद सुरतेच्या इंग्रजांकडे पाठवला व त्यांचा कुरिअरवाला ते कागद घेऊन गोवलकोंड्याला गेला. तिकडे त्याने त्या शाखेतल्या माणसाला तो कागद दाखवला आणि पैसे मागितले. त्यावेळी तो महाराजांचा माणूस म्हणाला, तुम्हाला पैसे द्यायचा अधिकार मला नाही. तो अधिकार ज्यांच्याकडे आहे ते प्रल्हाद निराजी रायगडावर गेले आहेत. ते येईपर्यंत थांबा, नाहीतर रायगडावरती जा. त्या कुरिअरवाल्याने ते कागद घेतले आणि तो परत सुरतेला आला. सुरतेच्या इंग्रजांनी आपला शेरा मारून ते कागद मुंबईला पाठवून दिले. तो कागद पाहताच मुंबईच्या इंग्रजांना कळून चुकलं की आता महाराज आपल्याला भारत भ्रमण करवणार. त्यांच्या पदरी नारायण शेणवी नावाचा दुभाषी कामाला होता. इंग्रजांनी त्याला रायगडावर पाठवण्याचं ठरवलं. त्यावेळी मुंबईहून रायगडला यायचं झालं तर मुंबई ते पेन हा प्रवास जहाजाने, पण त्याच्यानंतर जमिनीच्या मार्गे इंदापूर, मानगाव, निजामपूर करत पाचाड ते रायगडवाडीपर्यंत येऊन पोहोचायचे. हा सगळा प्रवास करत नारायण शेणवी पायथ्याला पाचाडला येऊन पोहोचला. पण चौकशी केल्यावर त्याला समजले की महाराज गडावरती नाही आहेत, ते बाहेर गेले आहेत. ते कधी येणार हेही माहीत नाही. त्याने पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांना भेटायचं ठरवलं, पण तेही कामात व्यस्त होते. त्यामुळे त्याला महिनाभर खालीच थांबवून ठेवलं. महिनाभरानंतर त्याला वरती बोलवलं गेलं. त्याला त्यांनी विचारलं की काय झालं. त्याने सगळा प्रकार सांगितला आणि म्हणाले, प्रल्हाद निराजी रायगडावरच आहेत ना? मोरोपंत म्हणाले की प्रल्हाद निराजी हे रायगडावरती आले होते, पण ते आता परत गोलकोंड्याला गेले आहेत. नारायण म्हणाला की सारखं सारखं तिकडे कोण जात बसेल, तुम्ही आमचे पैसे इथेच द्या आणि आम्हाला मोकळं करा. मोरोपंत म्हणाले, अरे इकडे पैसे नाहीत म्हणून तर तुला हुंडी लिहून दिली होती ना. शेवटी मोरोपंत म्हणाले की मी या राज्याचा पंतप्रधान आहे आणि आम्हाला तुमच्याशी व्यापारी संबंध कायमचे ठेवायचे आहे. तर मी तुम्हाला एक उपाय सुचवतो. आमची अलिबागला काही गोदामे आहेत. तिथली लोक आम्हाला कर म्हणून नारळ, सुपारी, भात वगैरे देतात. तर आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना फरमान काढतो की तेवढ्या किमतीचं सामान ते तुम्हाला तिथून देतील.
बरं, आता पैशाच्या बदली नारळ, सुपारी आणि भात घेण्याचे अधिकार नारायणकडे नव्हता. तो म्हणाला की मी मुंबईला जातो आणि साहेबांना विचारून येतो. आणि तो सगळा प्रवास करत परत मुंबईकडे निघाला. नारायणने मुंबईच्या इंग्रज साहेबाला सगळा वृत्तांत सांगितला व मोरोपंतांनी सुचवलेला उपायही सांगितला. इंग्रज साहेब म्हणाला की हे सगळे लोक आपल्याला बनवतायत. ते आपल्याला नारळ, भात, सुपारी देण्याचं फरमान काढतील आणि आतून आपल्या लोकांना सूचना देतील की पुढचा आदेश येईपर्यंत गोदामात माल टाकायचा नाही आणि गोदामात काहीही नसल्याने हे आपल्याला काहीच देणार नाही. इंग्रज म्हणाला की तू एक काम कर, तू परत रायगडावरती जा. गुप्तहेर खात्याने माहिती दिली आहे की शिवाजीमहाराज रायगडावरती आले आहेत, तू त्यांनाच जाऊन भेट. यावेळी नारायणसोबत फ्रान्सिस मॉलेवर नावाचा एक इंग्रज अधिकारीही निघाला. ते परत सगळा प्रवास करत पाचाडला येऊन पोहोचले. महाराज नुकतेच आले होते, त्यामुळे ते कामात व्यस्त होते. यांना महिना दीड महिना खालीच थांबवलं. त्यानंतर वरती बोलवलं. महाराज म्हणाले, पटापट सांगा काय आहे ते. नारायणने सगळी गोष्ट परत सांगितली आणि म्हणाला, आम्हाला आमचे पैसे द्या आणि मोकळं करा. महाराज म्हणाले, अरे इकडे पैसे नाही आहेत रायगडावरती, म्हणून तर तुम्हाला तिकडे पाठवलं होतं. शेवटी महाराज म्हणाले की मी या राज्याचा राजा आहे आणि आम्हाला तुमच्याशी व्यापारी संबंध कायम ठेवायचे आहेत, तर मी तुम्हाला एक उपाय सुचवतो. या किमतीचं सोनं किंवा चांदी तुम्हाला देतो. आता सोनं किंवा चांदी घेण्याचा अधिकार या दोघांकडेही नव्हता, म्हणून नारायण पुन्हा मुंबईकडे निघाला. पण फ्रान्सिस मॉलेवर म्हणाला की मी इथेच थांबतो आणि बघतो माझ्याने काय होत असेल ते. नारायण शेणवीला येताना पाहताच साहेबाला कळलं की यावेळीही याच्या हाताला काहीही लागलं नाही. नारायणने सगळी बातमी सांगितल्यावरती साहेब फ्रान्सिस मॉलेवरची वाट बघूया असे म्हणाला. 10 ते 15 दिवसांनी तोही रिकामी हाती परतला. तो म्हणाला की ही लोक फक्त करतो बघतो असेच म्हणतायत, पण करत काहीच नाही. या फ्रान्सिस मॉलेवरचा रायगड टूरचा रिपोर्ट छापून आला आहे. त्यात तो म्हणतो की I got nothing except hollow promises. मला पोकळ आश्वासनाव्यतिरिक्त काहीही मिळालं नाही. शेवटी साहेब नारायणला म्हणाला की तू रायगडला परत जा आणि महाराज जे देत असतील ते घे, कारण आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाया चाललेत आणि शेवटी ही लोक काहीच देणार नाही. नारायण परत सगळा प्रवास करत रायगडला आला. महाराज कामात असल्याने त्याला 1-1.5 महिना खालीच थांबून ठेवलं. महिन्यानंतर त्याला वरती बोलवलं. महाराज म्हणाले, सांगा काय ठरलं तुमचं? नारायण म्हणाला, द्या सोनं द्या नाहीतर चांदी द्या आणि आम्हाला मोकळं करा. महाराज म्हणाले, असं नाही, मला नीट कळलं पाहिजे तुम्हाला काय हवंय, सोनं देऊ की चांदी देऊ?
नारायण म्हणाला, चांदी द्या. महाराज मोरोपंतांना म्हणाले की याला जामदारखान्यात घेऊन जा आणि तेवढी चांदी द्या आणि हे हुंडीचं प्रकरण मिटलंय असं लिहून घ्या. मोरोपंत व नारायण जामदारखान्यात आले. तराजू काढला गेला. आत्ता मोरोपंतांना एकच काम करायचं होतं, रायगडावरती चांदीचा भाव वाढवायचा होता. मोरोपंत म्हणाले की रायगडावरती चांदी 28 रुपये शेर आहे. नारायण म्हणाला, सगळीकडे तर 23 रुपये शेर आहे. मोरोपंत म्हणाले की इथे 28च आहे, कोणालाही विचारा. आता नारायणने विचार केला की 23 की 28 असं विचारायला पुन्हा मुंबईला जायचं आणि साहेबाच्या शिव्या खायच्या, त्यापेक्षा तो म्हणाला देऊन टाका. शेवटी मोरोपंतांनी 28च्या चढ्या भावाने चांदी तोडली आणि नारायणकडून लिहून घेतलं की हे प्रकरण मिटलं म्हणून. नारायण तो कागद आणि चांदी घेऊन मुंबईला आला आणि साहेबासमोर ठेवला. साहेबाने सुटकेचा श्वास सोडला. या इंग्रज साहेबाने ईस्ट इंडिया कंपनीला जो रिपोर्ट लिहिला आहे त्यात तो म्हणतो की आज अखेर त्या हुंडीचा म्हणजे बिल ऑफ एक्सचेंजचा निकाल लागला. ती चांदी जी सगळीकडे 23 रुपये शेर या किमतीला मिळते ती शिवाजी महाराजांनी आम्हाला 28 रुपये शेर या किमतीला दिली. पण 1.5 वर्ष चाललेलं हे प्रकरण आज जाऊन संपलं आणि यात आम्हाला 22% तोटा झाला. ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या मुसद्दीपणाचं आणि दूरदृष्टीचं उत्तम उदाहरण आहे. महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावरच नव्हे तर अर्थकारण आणि व्यापाराच्या माध्यमातूनही इंग्रजांना मात दिली. महाराजांनी दाखवून दिलं की समुद्रावरती गलबतांनी तुमचा पराभव करता येत नसेल तर जमिनीवरती पैशांनी आम्ही तुमचा पराभव करू. शेवटी जगदेश्वराचे आणि महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन आम्ही परत रोपवेने खाली आलो आणि मुंबईकडे परतीचा प्रवास सुरू केला.